शिंदे, राहणार माहूर, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. आज या शिलू गावामध्ये राजूमामा खडसे यांच्या शेतात आलेलो आहोत. तर आपल्या ग्रीन प्लॅनेट बायो कंपनीचे त्यांनी टोटल प्रोडक्ट वापरलेले आहेत. हा जो प्लॉट आहे टोटल आपल्या ग्रीन प्लॅनेट बायो कंपनीवर काढलेला आहे. तर मामा, आपल्या ग्रीन प्लॅनेट बायो कंपनीचे रिझल्ट कसे काय वाटतात? तुम्ही आतापर्यंत काय काय सोडलं?
हो, रिझल्ट एकदम अ, चांगले येतं. आतापर्यंत मी भूमी पॉवर, पोटॅश आणि हे डी ए पी, आपले ब्राऊन डी ए पी, त्याच्यासोबत चोवीस चोवीस आणि ते रायझोमा असे भेसळ डोस दोन दिलेले आहेत.
हां. बर.
त्याच्यानंतर अ, गोमूत्र, ताक, गूळ आणि प्रीमियम त्याचा एक डोस दिलेला आहे.
हां.
त्याच्यानंतर अ, बारा एकसष्ट सोडलं आणि ह्युमिक फेरेचिंग हे सुद्धा त्याच्या अगोदर सोडलेलं आहे.
आपल्या ग्रीन प्लॅनेट बायो कंपनीचेच.
हो, पूर्ण आतापर्यंत जे मी प्रोडक्ट वापरले तर ते ग्रीन प्लॅनेट या कंपनीच वापरलेले आहेत. गेल्या वर्षी मला चांगलं उत्पादन झालं, पाऊण एकरा जवळजवळ सव्वीस सत्तावीस क्विंटल हळद झाली आणि यावर्षी बी त्याच हिशोबात आहे आणि मी पूर्ण समाधानी आणि प- शेवटपर्यंत हेच प्रोडक्ट वापरणार मी.
तुम्ही शंभर टक्के समाधानी आहे का प्रोडक्ट वापरून?
शंभर टक्के समाधानी हो आणि विक्रमी उत्पादन झालं मला. हेच नाही तर हा- सोयाबीनचं ब- उत्पादन झालं, हळदीचं झालं आणि गव्हाचं सुद्धा झालं. अर्ध्या एकरात मला नऊ क्विंटल गहू झाली शरबती चोवीसशे शहाण्णव.
बर.
तर पूर्ण
पूर्ण शेतीवर तुम्ही ग्रीन प्लॅनेटच वापरता?
पूर्ण पूर्ण ग्रीन प्लॅनेटचाच वापर करतो.
बर.
आणि
पलीकडून हा प्लॉट तुमचा रासायनिक पद्धतीने आहे आणि ग्रीन प्लॅनेट पद्धतीने आहे.
हो, पलीकडून हा जो प्लॉट दिसतोय तुम्हाला तर तो आमच्या भावाचा आहे.
हां. बर.
तर ते कधी कधी आमचे काय थोडे प- फार प्रोडक्ट वापरा, जास्तीत जास्त ते रासायनिक खताचा वापर करतात आणि रासायनिक प्रोडक्ट वापरतात ते.
बर. त्या प्लॉटमध्ये आणि या प्लॉटमध्ये काय फरक दिसते तुम्हाला?
हो, आता या तुम्ही पहा आता आमच्या जमीन आसमानचा हो हो हो.
आम्हाला तर सांगायला दिसतं कोणता बी आपला असलं की.
नाही नाही तर हा जमीन आसमानचा फरक आहे. तरी आपल्या जे सोयाबीन आहे, सोयाबीन जर नसते तर अजून ही हळद असते.
इतर शेतकऱ्यांनी वापरावं पाहिजे का आपलं ग्रीन प्लॅनेट प्रोडक्ट?
बिलकुल वापरा पाहिजेत. आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला हे करतो की बा हे काळाची गरज आहे, काळी आहे वाचवा, हे ऑर्गॅनिक हे ऐकत नाही. याचा तुम्ही तुरीले एकदम चांगलं आहे आणि उत्पादनं होते, काहीच होत नाही. ग्रो नायट्रोकिंग तर ये- आणि विशेष सांगायचं जर झालं शेतकरी मंडळीसाठी तर मी ग्रो नायट्रोकिंग आणि एफ सी याच्या या याच्यावर या प्लॉटवर म्हणजे हळदीवर आणि सोयाबीनवर याच्यावर मी दोन फवारण्या केल्या. त्याच्यामुळे एवढी जबरदस्त क्वालिटी आली आले की ते एफ सी तर मला अधिकच प्रभावी वाटलं. ते एफ सीनं म्हणजे आ, त्याची कंडिशन पानाची.